कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर आता आमच्या बरा पालखी आली आहे तसेच कालच्या दिवशी माउलीच्या पण पालखी आला तसेच जवळपास अठरा ते वीस लाख वारकरी यावेळी आमचे सोलापूर मध्ये त्यांचे आगमन सुरू आहे आम्ही प्रत्येक वारकऱ्यांना सर्व प्रकारची सोयी सुविधा पुढा होईल त्यासाठी आम्ही सर्व प्रकारचे प्रयत्न करत आहोत आम्ही जवळपास चार ते पाच हजार मोबाईल टॉयलेट सुद्धा केले आहे फिडिंग पॉईंट आहे टँकर भरण्यासाठी प्रत्येक फिडिंग आम्ही शुद्धीकरण केलं आहे टेस्ट स्वच्छ केला आहे प्रत्येक ठिकाणी चोवीस तास आठ आठ तास शुफ्टी सुपरवायझर त्या ठिकाणी तैनात आहेत मी सर्व प्रकारचे कार्य करत आहोत जे वारकरी आमच्याकडे येत आहेत त्यांना स्वच्छ आणि निर्मल वारीचा अनुभव झाला पाहिजे माझी या ठिकाणी येणारे सर्व वारकऱ्यांना एवढेच विनंती आहे की आपण पण खूप स्वच्छता ठेवावी वेगवेगळे दे जग जे आम्ही मोबाईल टॉयलेट उभे केले आहेत त्याचे वापर करायचे ओपन डेफिकेशन करायचे नाही तर ते जे आम्ही पाणीच्या व्यवस्था केला आहे ते एकदम शुद्ध पाणी आहे आपल्यासोबत आपल्यासाठी आम्ही पंधरा लाख पाण्याच्या बॉटल पण यावेळी आम्ही प्रत्येक वार केलेला एक एक लिटर पाण्याच्या बॉटल देणार आणि त्यासाठी आम्ही संकलन केंद्र ठेवलं आहे डस्टबिन वेगवेगळ्या ठिकाणी मिटवलं आहे त्यामध्येच प्लास्टिक बॉटल टाकायचे तसेच आम्ही जे महिला वारकरी आहे कपडे बदलण्यासाठी आम्ही चेंजिंग रूम आम्ही उभे केला आहे त्याचा वापर करायचे त्याच्या युरिन किंवा लघु करण्यासाठी तो वापर नाही करायचा आता ना मला असा अनुभव आला आहे की ते युरिनेशनसाठी किंवा टॉयलेट म्हणून ते वापर होत आहे चेंजिंग रूम आम्ही तयार केले सायनेज पण लावलाय फलक पण लावलाय तसेच टॉयलेट जाताना फ्लश करायचे सगळे जे स्वच्छता ठेवण्याबद्दल जे विषय ते सगळे ठेवावे आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत आम्ही दोन महिन्यापासून आमच्या पूर्ण यंत्रणा जे भास्करी आहेत त्यांना स्वच्छ आणि निर्मल वारीच्या अनुभवाला पाहिजे दोन हजार चोवीस च्या आषाढी वारी आहे निर्मल वारी म्हणून ते आठवण असेल यासाठी आमचा प्रयत्न आहे माझ्या जिल्हाधिकारी म्हणून सर्व वारकऱ्यांना हीच विनंती आहे की आपण आपण सुद्धा स्वच्छता ठेवावे धन्यवाद मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित सहा एअर बॅग आणि सहा रंगात मारुतीच्या नवीन स्विफ्ट चा किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते यासोबत एलईडी रिअर लॅम्प्स यूएसबी एस बी चार्जर सह रिअर एसिव्हेंट वायरलेस मोबाईल चार्जिंग नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत फ्री टेस्ट साठी आजच भेट द्या चव्हाण मोटर्स होटगी रोड सोलापूर